Mahi's किचनमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वजडी साफ करायची एकदम सोपी पद्धत सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पहिल्यांदा तुम्हाला वजडी ढाबा स्टाईल किंवा हॉटेलसारखी बनवायची असेल तर ही तीन जिन्नस आपल्याला मटण शॉपमध्ये सहज मिळू शकतात. तर आपण येथे वजडी घेतली आहे. वजडी घेताना पांढरी शुभ्र स्वच्छ घ्यायची आहे, जास्त काळपट घ्यायची नाही. काही जण वजडी बनवण्यासाठी फक्त चादरीसारखी वजडी वापरतात, पण ही तीनही जिन्नस मिक्स घेतली की वजडी मसाल्याला चवही हॉटेल ढाब्यासारखी येते. तर यामध्ये फेर, फॅट, त्याला पल्सर असे सुद्धा म्हणतात. मध्ये तीनही मिक्स घ्यायचं आहे. साधारण ही वजडी एक किलो प्रमाणात घेतली आहे. मटण शॉपमधून ही वजडी आणून नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मग ही वजडी तुम्ही तुम्ही हाताने सुरीने न कापता किंवा चाकूने न कापता सरळ कात्रीने ही वजडी आपल्याला कापायची आहे, म्हणजे तुमचं काम हलकं होईल. तर ही वजडी कापताना थोडंसं मोठं का तुकडं आपल्याला कापायचं आहे, पूर्ण बारीक न करता. हातात बसेल अशी आपल्याला ही वजडी कापून घ्यायची आहे. सगळी वजडी मी कात्रीने कापून घेते. वजडी कापून झालेली आहे. आता आपण फेर साफ करूया. तर फेर साफ करताना फेरमध्ये फायबरप्रमाणे असतं, त्यामुळे दाबून दाबून ह्या फेरमधील अशी घाण साईडला काढायची आहे. पूर्ण एक एक फेर आपल्याला अशी दाबून दाबून स्वच्छ करायची आहे. आता आपण हाताने स्वच्छ केलेले फेर असं कात्रीने एक एक इंचावर कट करून घ्यायचं आहे. सगळं फेर असं कात्रीने कट केलेलं आहे. पाणी गरम करायला ठेवले आहे. पाण्याला मस्त खळखळ उकळी आली की त्यामध्ये हळद टाकायची आणि मीठ टाकायचं. बघा, पाणी मस्त उकळायला लागलेलं आहे. तर आता आपण जे पे फेर कात्रीने कट केलं तर ते पाण्यामध्ये टाकून घेऊया.
हळदीच्या पाण्यामध्ये फेर उकळल्यामुळे जे फेरमध्ये फायबरप्रमाणे असतं ती निघून जातं आणि फेर मस्त असं स्वच्छ होतं. चार ते पाच मिनिट आपण हे फेर पाण्यामध्ये स्वच्छ उकळून घेऊया. असं केल्यामुळे काय होतं, जे आपण वजडी खातो ते आपल्याला वजडी खाताना त्याचा वास येत नाही. त्यामुळे असं हळदीच्या पाण्यामधून आपल्याला ही वजडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघू शकता फेरमधील जी फायबरप्रमाणे घाण असते ती बघा वरती असे आलेले आहे. फेर साईडला काढून घेऊया. पूर्णपणे आपण साईडला ठेवलेला आहे. तसेच पुन्हा एकदा हळदीच्या पाण्यामध्ये एक उकळी आली की आपण राहिलेली जी वजडी आहे ती या या पाण्यामध्ये सोडूया. वजडीचे मोठे काप का ठेवायला सांगितलं होतं मी ते तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये ही वजडी स्वच्छ केल्यामुळे वजडी बनवताना त्याचा वास येत नाही आणि खाताना सुद्धा वजडीचा वास येत नाही. तर ही वजडी गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे थोडीशी कडक होते. झालेले आहेत. आता आपण ही वजडी साईडला काढून घेऊया. आहे. जो वजडीचा खरखरीत भाग असतो तो साईडला निघायला मदत होते हळद मिठाच्या पाण्यामध्ये धुतल्यामुळे. जर तुम्हाला जर वजडीचा वरचा भाग लगेच निघत नसेल तर तुम्ही एक तांब्याभर पाणी अजून टाकून गार पाणी ही वजडी स्वच्छ करू शकता. अशा पद्धतीने वजडीचा हा खडखडीत भाग काढून घ्यायचा आहे. बघा किती पटकन असा भाग हा साफ करायला ते स्वच्छ करून झालेले आहे. तर आता आपण ह्या वजडीचे छोटे छोटे असे कात्रीने छोटे तुकडे करून घेऊया. तर तुम्हाला हॉटेल ढाब्यामध्ये वजडी जर खायची असेल तर अशा पद्धतीने वजडी साफ केली जात नाही. तर वजडी फ्राय कसं बनवायचं हे मी व्हिडिओ गेल्या वेळेस अपलोड केलेला आहे, नक्की बघा. तर वजडी साफ करायची पद्धत जर आवडली असेल तर प्लीज कमेंट करायला विसरू नका. कोणत्या गावातून कोणत्या शहरातून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय हे मला नक्की कळेल.
चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अशाच रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.